नमस्कार, Mahanews LIVE आपलं स्वागत. मी आज एक वेगळा विषय घेऊन आलो आहे. मी आता एका अ, प्रगतशील अ, शेतकरी अ, ह्यांच्या एका शेतीच्या अ, प्लॉटमध्ये आहे. त्यांनी ह्या ठिकाणी एक नवीन उत्पादन घेतलेलं आहे. ते दरवर्षीच अ, वेगवेगळं उत्पादन घेतात आणि त्या उत्पादनातून ते कमी अ, क्षेत्रात जास्त उत्पादन घेणारे ते अ, शेतकरी आहेत. आपण <clears throat> अशा एका शेतकऱ्यांना भेटणार आहोत की ते अ, तरुण आहेत आणि अ, नुकतेच अ, त्यांनी अ, कृषीची ॲग्रोची पदवी घेऊन ते आधुनिक पद्धतीची अ, तांत्रिक पद्धतीची ते अ, शेती करत आहेत. <clears throat> आपण असं सोमनाथ म्हस्के यांना, पाटस येथील सोमनाथ म्हस्के हे अ, ह्या शेतकऱ्याची आपण ह्या त्याच्या संदर्भात त्यांनी सध्या अ, वांग हे अ, पीक घेतलेलं आहे. ते कशा पद्धतीने घेतलेलं आहे अ, ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशीच अ, चर्चा करूया. तेच सांगतील आपल्याबद्दल. अ, काय नाव आपलं?
माझं नाव सोमनाथ दादा सोमस्के, राहणार बिरोबावाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आता तुम्ही अ, हे जी वांग्याची शेती अ, वांग कस किती किलो कसं किलो ते?
आता ह्या वांग्याचे रेट बदलत राहतात, जेणेकरून आतापर्यंत आम्हाला नऊ रुपये ते चौतीस रुपयापर्यंत असे रेट आम्हाला मिळाले आहेत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये.
तुम्ही अ, प्रेक्षकांना किंवा शेतकरी बांधवांना अ, तुम्ही हे अ, जे वांग्याचं पीक घेतले ते कशा पद्धतीने घेतले ते सांगू शकाल का?
हम्म. हा, आता आम्ही वांग्याचे अं, क्षेत्र आहे नऊ, अं, ज्यावेळी आम्ही अं, एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला आम्ही लागण केलेली आहे याची. त्यासाठी आम्ही अं, यांचा झाडण कंपनीचा बारटोक अं, ही व्हरायटी निवडलेली आहे. आणि अं, लागण करत्या वेळी आम्ही अं, सेंद्रिय खताचा, शेणखताचा आणि अं, मल्चिंगचा असा एकत्रित उपयोग करून ठिबक लाईनवर आम्ही हे लावलेलं आहे. हे आम्ही दीड एकर क्षेत्र लावले. दीड एकर क्षेत्रावर आम्ही तीन हजार पाचशे रोपं लावलेले आहेत. तीन हजार पाचशे रोपाचं उत्पन्न आमचं पंचेचाळीस दिवसानंतर चालू झालं. तर पंचेचाळीस दिवसानंतर चालू झाल्यानंतर आज तागायत आमचा बेचाळीस टन माल गेलेला आहे. आणि वेगवेगळ्या टप्प्यावर नऊ रुपये ते चौतीस रुपये असे वेगवेगळ्या रेटमध्ये आम्हाला मिळालेले आहेत. आणि आत्ता चालू होऊन अडीच महिने होऊन गेलेले आहेत आणि अजूनही उत्पन्न आम्हाला अपेक्षित उत्पन्न तीस टन मिळावं असं आमची अपेक्षा आहे.
बर, तीस टक्के उत्पादन मिळावं असं तुमची अपेक्षा आहे.
तीस टन.
आता अं, तुमची अं, माल हा कुठं कुठे जातो आणि अं, काय ट्रान्सपोर्ट कसं असतं ते?
आमचा माल हा मुंबई मार्केटला जातो आणि ट्रान्सपोर्टचं डेली सर्व्हिस आहे पाटस ते मुंबई. हो, पाटस ते मुंबई डेली सर्व्हिस आहे.
पाटस ते मुंबई. मग त्यात तुम्हाला अं, ह्या उत्पन्नात अं, किती अं, फायदा झाला, कसा नफा कसा कशा पद्धतीने झाला?
हा, नफा हा वेगवेगळ्या रेट मिळतात ते ठीक आहे, पण सरासरी रेटनुसार आम्हाला याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत तीन लाखापर्यंत नफा झालेला आहे.
तीन लाखापर्यंत नफा. आता अं, जे शेतकरी असे पद्धतीने शेती करू इच्छितात त्यासाठी तुम्ही काय अं, मार्गदर्शन, काय तुमचं काय अं, विचार त्यांना सांगणार की कशा पद्धतीने शेती क- केली जावी?
हो, हा, शेती करण्याची काहीच अडचण नाही, शेती करावी, नक्की करावी. पण शेती करताना आपण ज्यावेळी नवीन पद्धत अवलंबतो त्यावेळीचा पूर्णपणे अभ्यास करावा. आधी त्या पिकाचा सीझन पाहावा. सीझन पाहिल्यानंतर योग्य ती व्हरायटी निवडावी. योग्य ती व्हरायटी निवडल्यानंतर त्याची अ, लागण केल्यानंतर योग्य ते नियोजन करावं आणि नियोजन केल्यानंतर जे काय आपल्याला उत्पन्न मिळाले, अपेक्षित उत्पन्न मिळाल्याशिवाय राहत नाही आणि तेही मिळतच.
मिळतं. अ, अशा पद्धतीने अ, सोमनाथ म्हस्के यांनी सध्या अ, निसर्गाचाही शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. अवकाळी पाऊस झाला, अशा अवकाळी पावसातही त्यांना अ, नुकसान अ, सहन तो सहन करावं लागतो. तसेच शेतकरी शे सरकारचे अ, शेतकरी धोरण ही अ, त्यांच्या माथी पडतं, त्यामुळेही त्यांना नुकसानीला सामोरं जातं. अशा पद्धतीनं अ, नुकसान शेतकऱ्यांना चहूबाजूने असतानाही अ, मस्केसारखे अ, युवक शेतकरी अ, हे आधुनिक पद्धतीने आणि अ, शेती करताना आपण अ, पाहत आहात. आणि हे हे वांग्याचं जे पीक त्यांनी दाखवलं हे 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 भले मोठे वांग ह्या पिकाने त्यांनी कमी अ, ह्या कालावधीत काढलेलं आहे. अशा पद्धतीनं शेती केली तर तुम्हाला अ, चांगलं उत्पादन हे मिळू शकतं. हा एक चांगला संदेश ह्या निमित्तानं ह्या युवक शेतकऱ्यांनी अ, दिला आहे. राजेंद्र झेंडे, मान न्यूजसाठी दौंड.